तुम्ही PM Kisan योजनेचे लाभार्थी आहात का? होय, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बनावट PM Kisan योजना ॲप्सद्वारे सायबर गुन्हेगार शेतकरी लोकांना लक्ष्य करत आहेत. स्कॅमर्स SMS किंवा व्हॉट्सअपवर लिंक पाठवून लोकांना बनावट APK download करण्यास सांगतात. एकदा इन्स्टॉल केल्यानंतर एक बँक पेज प्रदर्शित होते आणि तुमचा कार्ड नंबर, पिन नंबर आणि पासवर्ड यांसारखे संवेदनशील तपशील विचारले जातात. ॲप OTP आणि इतर महत्त्वाची माहिती चोरण्यासाठी तुमचे SMS देखील वाचू शकते. याचा वापर करून स्कॅमर्स तुमच्या बँक खात्यातून तुमचे पैसे चोरू शकतात. हा स्कॅम टाळण्यासाठी या सुरक्षा टिप्स फॉलो करा. अनोळखी वेबसाईटवरून किंवा SMS अथवा व्हॉट्सअपद्वारे पाठवलेल्या लिंकवरून कोणतेही ॲप डाउनलोड करू नका. जर एखादे ॲप तुमच्या फोनच्या ॲप सूचीमध्ये दिसत नसेल, परंतु सेटिंग्समध्ये दिसत असेल, तर ते फेक असण्याची दाट शक्यता आहे. ते त्वरित अनइन्स्टॉल करा. बँक किंवा गव्हर्नमेंट कधीही तुमच्या कार्डचे तपशील, ATM pin किंवा पासवर्ड विचारणार नाहीत. ही माहिती कधीही शेअर करू नका. फक्त गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअर सारख्या विश्वसनीय स्रोतांकडूनच ॲप्स इन्स्टॉल करा. कोणत्याही घोटाळ्याला बळी पडल्यास तुमचे बँकिंग पासवर्ड, MPIN आणि इतर संवेदनशील खाते तपशील त्वरित बदला. तुमच्या बँकेला संशयास्पद परिस्थितीबद्दल कळवा आणि त्यांना तुमचे कार्ड किंवा खाते ब्लॉक करण्याची विनंती करा. तुम्हाला असे कोणतेही संशयास्पद APK आढळल्यास महाराष्ट्र सायबर हेल्पलाईन 14407 किंवा mhcyber.gov.in वर त्वरित तक्रार करा. सुरक्षित रहा.